आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं लवकरच आगमन होणार आहे. तर बाप्पाला आवडणारे मोदक तळणीचे असो किंवा उकडीचे असो, बाप्पाला मोदक हे खूपच आवडतात. तर त्यातलेच आज मी तुमच्यासोबत तळणीचे मोदक शेअर करत आहे. तर हे मोदक आपण रव्यापासून तयार करणार आहे. तर अगदी कमी साहित्यामध्ये आणि खस्ता असे आपले हे मोदक तयार होतात. तर चला पाहूया. तर इथे 1 वाटी मी ना रवा घेतलेला आहे, हा बारीक रवा आहे. तर साधारण 1 वाटी ते 1.5 वाटी आपण हा रवा इथं घेणार आहोत. त्याचबरोबर चवीप्रमाणे आपण यात मीठ टाकूया आणि 1 चमचा आपण इथं तुपाचं मोहन टाकणार आहे. हे साजूक तूप मी इथं घेतलेलं आहे. तूप गरम वगैरे करायची काही आवश्यकता नाही आहे इथे. एकदम खस्ता असे आपले हे मोदक इथं तयार होतात. जे तूप टाकलेलं आहे ना आपण, ते सगळं हाताने आधी ना रव्याला चोळून घेऊया चांगले, म्हणजे आपली मुटकी तयार होती का नाही हे पाहायचं आहे. तर चांगलं मिक्स करून घेऊया तूप सगळं आपण रव्यामध्ये. तुम्ही पाहू शकता तूप चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण इथं 1 वाटी दूध घेतलेलं आहे. तर आपण हे दुधामध्ये इथं रवा मळून घेणार आहे. तुम्हाला दुधाच्या ऐवजी इथं तुम्ही पाण्यामध्येही मळू शकता, पण दुधामुळे जरा जास्त खस्ता होतो आपला हा मोदक, त्याच्यामुळे मी इथं दुधाचा वापर केलेला आहे. तर जसं लागेल तसं दूध टाकत टाकून आपण हे दूध टाकून आपण मळून घेऊया रवा. मस्त असा ना सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हा ना रवा इथं मळून घ्यायचा आहे. एकदम खस्ता असे हे मोदक आपले इथं तयार होतात. अशा पद्धतीने केलं तर थोडासा जोर लावून राहून मळायचा आहे आणि मळतानाच आपल्याला थोडंसं सॉफ्ट इथं ना हा डो मळून घ्यायचा आहे, कारण का रवा आहे त्यामुळे तो नंतरून फुगतो. जसं जसं भिजेल तसं तसं ते फुगत जाणार आहे. त्यामुळे मळतानाच आपण थोडंसं इथं सॉफ्ट असं मळून घेऊया. याच्या आधीही मी मैद्याचे मोदक तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, तर तुम्ही तीही रेसिपी जाऊन चेकआउट करू शकता नक्की आपल्या चॅनलवर. ते इतकं सॉफ्ट असं मी ठेवलेलं आहे. 1 वाटीतलं मी एवढं दूध इथं मला लागलेलं आहे. शेवटी तुमच्या रव्यावर डिपेंड आहे किती दूध लागेल. तर आता आपण चांगलं 15-20 मिनिटांना हा रवा असाच भिजत ठेवूया आणि आपण पुढे सारणाची तयारी करून घेऊया. तर कढई घेतलेली आहे, कढई चांगली गरम करून घेऊया. त्यात आपण 1 चमचा तूप टाकून घेऊया. तूप चांगलं गरम झालं की मी 1 वाटी इथं ओला नारळ किसून घेतलेला आहे. थोडासा आपण ओला नारळ परतून घ्यायचा आहे, म्हणजे ज्यात दुधाचा अंश असेल तो कोरडा होईल, आपला सुकून जाईल. थोडंसं आपण इथं परतून घेऊया. आणि 1 वाटीला इथं मी अर्धी वाटी गुळाचा वापर केलेला आहे, तरीसुद्धा गूळ तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथं मी गूळ चिरून घेतलेला आहे, साधारण अर्धी छोटी वाटी आहे हा गूळही आपण चांगला ना खोबऱ्यामध्ये हा आता मिक्स करून घेऊया. आपल्याला हे सारण तयार करून घ्यायचं आहे. खूप वेळ लागत नाही मोदक तयार करायला, मस्त असे आपले इथं मोदक तयार होतात. तर सगळा गूळ ना आपण चिरून घेतल्यामुळे पटकन वितळतो गूळ, जास्त वेळ लागत नाही. मस्त असं कोरडं सारण इथं तयार होतं. त्याचबरोबर 1 चमचा खसखस आणि 1 छोटा चमचा इथं वेलची पूड टाकलेली आहे, ती सुद्धा मिक्स करूया, जेणेकरून आपल्या सारणाला छान अशी चव येईल.
कोरडं करून घ्यायचं आहे आणि ड्रायफ्रूटचे ना असे बारीक बारीक चॉप केलेले आहेत ते सुद्धा मी टाकलेले आहे. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं टाकू शकता, नाही टाकले काहीच हरकत नाही. मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने सारण आपलं इथं तयार झालेलं आहे. गॅस बंद करून सारण थंड करून घेऊया. सारण तयार होतो आपला रवाही मस्त असा भिजलेला आहे. तुम्ही पाहू शकता सॉफ्ट झालेला आहे. जास्तीचा वेळ असेल तर तुम्ही 1 तास सुद्धा ना हा रवा भिजत ठेवला ना तर मोदक आणखी तुमच्या इथं छान होतील. तर त्यातलीच एक छोटीशी पारी घेऊया. हातावर मस्त असं गोल करून लाटून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट असं आपलं हे पीठ इथं तयार झालेलं आहे. तुम्ही म्हणू शकणार नाही की हे रव्याचं आहे म्हणून. तर मस्त अशी पातळ आपण इथं पारी लाटून घेऊया, जसं व्हिडिओमध्ये पाहत आहे त्या पद्धतीने. तर मस्त अशी मी पातळ इथं पारी लाटून घेतलेली आहे. जे सारण घेतलेलं आहे त्यातला 1 चमचा सारण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तुमच्याकडे जर मोदकाचा साचा असेल तर तुम्ही साच्यामध्येही मोदक करू शकता किंवा अशा माझ्या पद्धतीने हाताने मोदक करू शकता. तुमच्या आवडीने तुम्ही इथं मोदक करून घ्या. तर एक एक पारी अशी करत जायची आहे आणि एका एक जोडत जायची आहे. तिथं आपल्याला मग कळ्या पडतात. तर अशा पद्धतीने ना आपण एक एक पारी एक एक जोडत जाऊया, जसं व्हिडिओमध्ये पाहत आहात त्या पद्धतीने. मस्त अशा मग आपल्या मोदकाला भरपूर साऱ्या कळ्या पडतात. व्हिडिओमध्ये पाहत आहे त्या पद्धतीने करत जायचं आहे. तर सगळ्या पाऱ्या आपण एकाला एक जोडून घेतलेला आहे. वरती जो एक्स्ट्राचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. मोदक थोडासा हाताने फिरवत राहायचा आहे, जेणेकरून मस्त अशा खालनं कळ्या पडतात आपल्या मोदकाला. तर वरचा एक्स्ट्राचा भाग काढून घेतलेला आहे. नारळाच्या शेंडीगत वरतून असा मस्त आकार द्यायचा आहे त्याला. तर पहिला मोदक इथं तयार झालेला आहे. आणखी काही पाऱ्या इथं लाटून घेते आणि तुम्हाला मोदक करून दाखवते. व्हिडिओमध्ये पाहत आहे त्या पद्धतीने सेम तुम्ही करू शकता. खूप असं अवघड नाही, फक्त कळ्या मस्त मोदकाला पडल्या की दिसायला मोदक आपला सुबक दिसतो. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात जसं आपण साडीला मिऱ्या करतो ना त्या पद्धतीने एकावर एक एकावर एक कशाना ह्या पाऱ्या जोडत जायच्या आहेत. जेवढ्या तुम्ही पाऱ्या जास्त करता तेवढ्या मस्त अशा कळ्या तुमच्या इथं मोदकाला पडतात. हे बघा, अशा पद्धतीने मी आणखी एक मोदक तुम्हाला इथं करून दाखवलेला आहे. किती सुंदर असा मोदक आपला इथं तयार झाला आहे. कळ्याही किती सुंदर अशा पडलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने ना आता मी सगळे मोदक इथं करून दाखवते तुम्हाला. दुसरीकडे कढई गरम करायला ठेवलेली आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. आता एक एक करून आपण त्याच्यामध्ये मोदक सोडून घ्यायचे आहे. मोठ्या गॅसवरही तळायचं नाही, बारीक गॅसवरही आपल्याला इथं मोदक तळायचे नाही. मीडियम गॅसवर आपण मोदक तळून घेऊया, नाही तर मोदक पटकन लाल होतील आणि आतून कच्चा राहील. मग वरतून जे आवरण असतं ना ते ना असं पीठ पीठ लागतं, त्याच्यामुळे मोदक मीडियम गॅसवर इथं तळून घ्यायचे आहे. मस्त असा गोल्डन ब्राउनिश कलर आलेला आहे आपल्या मोदकाला. तर अशा पद्धतीने आपले मोदक इथे तळून झालेले आहेत. आपल्या लाडक्या बाप्पाला तुम्ही नक्कीच ह्या वर्षी रव्याचे मोदक करून द्या. आणखी मोदकाच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर तुम्ही त्याही नक्कीच बघा. तर छान असा मस्त कलर आहे मोदकाला आपल्या. आता आपण हे मोदक काढून घेऊया.
तुम्ही पाहू शकता दिसायला किती सुबक असे आपले मोदक इथं दिसत आहेत. तर अशा पद्धतीने मी सगळे मोदक इथे तळून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर मस्त असे हे मोदक तयार झालेले आहेत. तर आता गौरी गणपती येतात तर तुम्ही नक्कीच आवर्जून हे रव्याचे मोदक करून बघा. एक मोदक तुम्हाला इथं मी कट करून दाखवते, एकदम खस्ता असा मोदक आपला इथं तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.